नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस डिसेंबर आणि उद्या आलेली आहे भागवत एकादशी. आपल्या हिंदू धर्मात व्रत आणि उपासनेला विशेष महत्त्व असून मार्गशीर्ष महिन्यातील एकादशीला विशेष महत्त्व आहे. ही एकादशी जी आहे ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे, यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. साधारण वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात, परंतु यावर्षी बघा अधिक मास हा महिना आल्यामुळे दोन एकादशी जास्त होत्या. मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी ही पितृ दोषापासून मुक्तीसाठी खास मानली जाते. ज्या एकादशीचं व्रत केल्यामुळे सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे असतात आणि काही सेवा सुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आपल्याला या एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये अशी एक वस्तू ही घेऊन यायची आहे. ही वस्तू आपण घरी खरेदी करून आणल्यामुळे वर्षभर घराची भरभराट होईल, आपल्याला वर्षभर काहीच कमी पडणार नाही आणि याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. अशी ही वस्तू मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही एकादशी जी आहे तर ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे, यामुळे एकादशीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर ही एकादशी या दोन हजार तेवीसमधली शेवटची एकादशी आहे आणि लवकरच दोन हजार चोवीस लागणार आहे. जर आपण ही वस्तू आज जर खरेदी करून आणली, म्हणजे या एकादशीला जर खरेदी करून आणली तर आपलं दोन हजार चोवीस जे आहे ते खूप चांगलं जाईल. दोन हजार चोवीसमध्ये आपली घराची भरभरून प्रगती होईल, आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी चांगल्या घडतील, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील. यासाठी आपल्याला ही वस्तू खरेदी करून आणायची आहे. तुम्हाला जी वस्तू मी सांगणार आहे ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची वस्तू आहे. आपलं नवीन वर्ष सुख समाधानाचं जावो यासाठी आपल्याला या एकादशीला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी घरामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू खरेदी करून आणायची आहे, ते म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती.
पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते, आता येत्या सव्वीस डिसेंबर रोजी या मार्गशीर्ष महिन्यातली सगळ्यात मोठी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्या घरामध्ये या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाईल त्या घरामध्ये आयुष्यभर धनधान्य संपत्ती कमी पडत नाही. यामुळे जर तुमच्या घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर आवर्जून एक मूर्ती खरेदी करून आणा तुम्ही या एकादशीच्या मुहूर्तावरती. एकादशी दिवशी तुम्ही जेवढे पण देवदेवतांचे फोटो, ग्रंथ खरेदी करतात ते अतिशय शुभ मानले जातात. यामुळे तुम्ही नक्की ही मूर्ती खरेदी करून आणा. यानंतर दुसरी सुद्धा अतिशय महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे पांढरा हत्ती. जो पांढऱ्या कलरचा हत्ती असतो तर त्या हत्तीची मूर्ती तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. हत्तीला गजलक्ष्मी म्हटलं जातं. आपल्या देवघरामध्ये नेहमी दोन हत्तीच्या मूर्ती असाव्यात, परंतु आपल्याला या दिवशी पांढऱ्या कलरचा एक हत्ती जो आहे, हत्तीची मूर्ती जी आहे ती खरेदी करून आणायची आहे आणि ती आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. यामुळे घरामध्ये धनसंपत्तीची कधीही कमतरता भासत नाही. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे कामधेनू गाय. तर आपल्याला या दिवशी गायीची छोटीशी मूर्ती जी असतात ती सुद्धा खरेदी करून आणायची आहे. गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता असतात आणि अशी मूर्ती जर आपल्या घरामध्ये असेल आणि जर तिची आपण एकादशीला जर पूजा जर केली तर तेहतीस कोटी देवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. आणि एकादशीला या गायीची पूजा केल्यामुळे आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होत असते. जर तुमच्या घरामध्ये जर गायीची मूर्ती नसेल तर आवर्जून तुम्ही एक छोटीशी तांब्याची, पितळेची ती गायीची मूर्ती खरेदी करून आणा. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी माशाची जी मूर्ती असते, मासा जो पाण्यामध्ये पोहतो त्या माशाची जर तुम्ही एखादी मूर्ती जर तुमच्या घरामध्ये आणली तर आपल्या घराची प्रगती, जसा मासा पाण्यामध्ये पोहतो अगदी त्याचप्रमाणे आपल्या घराची प्रगती खूप भरभरून होत असते. यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये अशी तुम्हाला कुठे माशाची जर मूर्ती भेटली तर आवर्जून तुम्ही ती घरी घेऊन या. असं म्हटलं जातं की ज्या लोकांच्या घरामध्ये या वस्तू असतात त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मकता राहते. तसेच या वस्तू घरात लक्ष्मीचा वास करतात. अशा स्थितीत या वस्तू आपल्या घरामध्ये नेहमी ठेवाव्यात. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहे. सगळ्या तुम्हाला शक्य झाल्या तर सगळ्या आणा. तुमच्या घरामध्ये एखादी असेल तर ती सोडून द्या आणि बाकीच्या आणा. ज्यांना शक्यच नाही त्यांनी एक तरी वस्तू नक्की घरामध्ये सांगितल्यामध्ये तुम्ही खरेदी करून आणू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.